भाजपाचे उत्तर मुंबई मतदारसंघातले उमेदवार पियूष गोयल यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. देवदर्शन करून त्यांनी मिरवणूक काढत शक्ती प्रदर्शन केलं. उत्तर मुंबईच्या विकासात मोलाचं योगदान देऊ असं पियूष गोयल यावेळी म्हणाले.
उत्तर मुंबई को उत्तम मुंबई बनाऊंगा और देश की विकास यात्रा जो माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में तेजी से आगे बढ़ रही है, जो भारत एक विकसित भारत दो हज़ार सैंतालीस तक एक समृद्ध भारत बनने के अमृत काल के कार्य में जुटा हुआ है, वैसे ही महाराष्ट्र, मुंबई और उत्तर मुंबई इस विकास यात्रा का अग्रिम हिस्सा बनेगा और तेज गति से अब उत्तर मुंबई में नए नए प्रयोग होंगे, नए विकास की धारा बहेगी.
भाजपाच्या बांसुरी स्वराज यांनीही नवी दिल्ली मतदारसंघात अर्ज भरला. अर्ज भरायला जाण्यापूर्वी त्यांनी शक्ती प्रदर्शन करत रोड शो केला. भाजपाचे ज्येष्ठ नेते हरदीप सिंग पुरी रोड शोमध्ये सहभागी झाले होते. कल्याण मतदारसंघाच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उमेदवार वैशाली दरेकर यांनीही आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. पक्षाचे नेते आदित्य ठाकरे यावेळी उपस्थित होते. काँग्रेसच्या वर्षा गायकवाड आज उत्तर मध्य मुंबई मतदारसंघातून आपला अर्ज भरणार आहेत. महायुतीचे उत्तर पश्चिम मतदारसंघाचे उमेदवार म्हणून शिवसेनेनं रवींद्र वायकर यांचं नाव जाहीर केलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर हे त्यांचे प्रमुख प्रतिस्पर्धी असतील.